श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांना नोव्हेंबर हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करतो. प्रथम स्थान हे तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. प्रथम स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, जे वृश्चिक राशीतनं स्वतःच्या राशीतनं अष्टम भावातनं गोचर करतायत. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला आत्मविश्वासाच्या दृष्टीने अतिशय शुभ आहे, परंतु आरोग्याच्या दृष्टीने मात्र थोड्याफार प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी नक्कीच संभवू शकतात. याचं कारण म्हणजे तुमचे षष्ठेश बुधदेव आणि मंगळदेव युतीमध्ये अष्टमातनं गोचर करतायत. त्यामुळे या महिन्यामध्ये डोळ्यांना आग होणं, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत आहेत किंवा त्या माध्यमातून त्वचेचे काही विकार आहेत तर नक्कीच तुम्हाला या महिन्यामध्ये त्या संदर्भातली चिकित्सा करावी लागणार आहे किंवा त्या माध्यमातून तुम्हाला लक्ष देण्याची आवश्यकता पडू शकणार आहे. अशा पद्धतीने संमिश्र आरोग्यासंदर्भातलं ग्रहमान या महिन्यात दर्शवत आहे. लग्नस्थानाचे अधिपती अष्टमात आणि षष्ठस्थानाचे अधिपती अष्टमात म्हणजे स्त्रिक भावामध्ये जेव्हा हे दोन ग्रह जातात त्यावेळेस आरोग्याच्या तक्रारी थोड्याशा वाढवतात. त्यामुळे किरकोळ प्रमाणात की होईना तुम्हाला या महिन्यामध्ये आरोग्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो. याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाचं सौख्य आपण धनस्थानावरनं पाहतो. शुक्रदेव याचे अधिपती होतात. शुक्रदेवांचं गोचर हे 2 नोव्हेंबर पासून सप्तम भावातनं होत आहे. त्यामुळे कुटुंबाचं सौख्य या महिन्यात उत्तम मिळेल. कुटुंबाची साथ सोबत मिळेल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुमच्या घरामध्ये एखाद्या शुभ कार्याची सुरुवात किंवा शुभ कार्यासंदर्भातली वार्तालाप सुरू होणं, चर्चा सुरू होणं असे चांगल्या गोष्टी या महिन्यात घडू शकतात. राशीपत्रिकेतील धनस्थानावर आपण गुंतवणुकी पण पाहतो. मोठ्या प्रमाणात गुंतवणुकी करायच्या असतील निश्चित 2 नोव्हेंबर नंतर तुम्हाला उत्तम कालावधी आहे, तुम्ही करू शकता. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होता, ज्यांचं गोचर अष्टमातनं होतंय. त्यामुळे हा महिना अधिक परिश्रमाचा आहे. या महिन्यात तुम्ही जितके परिश्रम कराल, जितके तुम्ही कामे हाती घ्याल, नवनवीन कामांमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह व्हाल, त्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच लाभयोग आणि याचबरोबर परिश्रम जास्त केल्यामुळे कीर्ती प्रसिद्धीचे सुद्धा शुभ संकेत येऊ शकतात. जो वर्ग मीडिया क्षेत्रामध्ये काम करतो, AI software developer म्हणून तुम्ही काम करता, सॉफ्टवेअर संदर्भातील कामे तुमची आहेत तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नक्कीच लाभप्राप्ती घडू शकते. प्रवासाचे योग या महिन्यात जास्त प्रमाणात आहेत. या महिन्यात केलेला प्रवास नक्कीच सार्थकी लागू शकतो. एखाद्या महत्त्वपूर्ण गोष्टींसाठी प्रवास घडत असेल किंवा सातत्याने प्रवास होतोय, तुम्ही मार्केटिंग संदर्भातलं काम करताय तर नक्कीच त्यासाठी सुद्धा तुमच्या प्रवासातनं तुम्हाला लाभप्राप्ती, कामाची गुणवत्ता वाढणं, काम उत्तम तुमच्याकडनं घडणं हेही योग या महिन्यात आहेत.
राशीपत्रिकेतील तृतीय भावावरनं भावंडांचं सौख्य पाहिलं जातं, मित्रमंडळींचं सौख्य पाहिलं जातं आणि आपण ज्या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये काम करतो त्या कामाच्या ठिकाणचे कलिग्स मंडळींचं सुख पाहिलं जातं. या तिन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. या महिन्यात थोड्याफार प्रमाणात मतभेद राहू शकतात. भावंडांसोबत किंवा मित्रमंडळींसोबत एखाद्या विषयावरती खूप चर्चा होतीये आणि त्याचं वादात रूपांतर होतंय असे काहीसे जाणवत आहे. त्यामुळे नक्कीच कुठल्याही गोष्टीला जास्त महत्त्व द्यावं किंवा कुठल्या गोष्टीला महत्त्व देऊ नये या गोष्टी ठरवणं तुमच्यासाठी योग्य राहील. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर कशाचं आहे? वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. या ठिकाणी चंद्रदेवतेची रास आहे, परंतु या ठिकाणी गुरुदेवतेचा गोचर सुरू झालेला आहे. 18 ऑक्टोबर नंतर या ठिकाणी गुरुदेव आलेले आहेत. गुरुदेव काय करतील तर चतुर्थ स्थानाचं चांगलं अतिरिक्त चांगलं फळ तुम्हाला देतील. सगळ्यात महत्त्वपूर्ण चांगलं फळ काय देणार आहेत? महत्वाकांक्षा जागृत करतील. जसं सांगितलं की या महिन्यात संपूर्ण महिना तुम्हाला अधिक परिश्रम करावे लागतील, तर ते परिश्रम करण्यासाठी मनापासून इच्छा होणं आवश्यक आहे. चतुर्थ भावातील गुरुदेव तुम्हाला इच्छाशक्ती जागृत करून देऊ शकतील. वास्तूचं आणि वाहनाचं सुख उत्तम मिळणार आहे. वास्तू घेताना कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होतं, कुठली वास्तू घ्यावी किंवा तुम्हाला हवी तशी वास्तू मिळत नव्हती, या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला आता बाहेर पडता येईल आणि योग्य वास्तू आणि वाहनाचं सुख तुम्हाला आता प्राप्त होऊ शकतं. अर्थात जन्मलग्न कुंडलीमध्ये जर वास्तुयोग सुरू असेल, वाहनयोग सुरू असेल तर निश्चित तुमच्या कार्याला आता गती मिळू शकते. राशीपत्रिकेतील पंचम भावाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर रविदेवांचं गोचर सप्तमातनं होतंय, तूळ राशीतनं, परंतु 16 तारखेनंतर रविदेवांचं गोचर हे वृश्चिकेतनं अष्टम भावातनं होईल. त्यामुळे हा महिना अभ्यासाच्या दृष्टीने विचार केला तर 16 तारखेपर्यंत अतिशय शुभ आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे कोर्सेस तुम्हाला जॉईन करायचे आहेत, कुठलेही महत्त्वपूर्ण एखाद्या गोष्टीसाठी ऍडमिशन घ्यायचं शिक्षणासाठी, तर नक्कीच तुम्ही 16 तारखेपर्यंत फॉर्म फिलअप करू शकता, त्या संदर्भातलं ऍडमिशन घेऊ शकता. उत्तम स्थिती आहे. त्यानंतर ऍडमिशन घेताना काही प्रोसेसमध्ये उशीर लागू शकतो, म्हणून 16 नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला ऍडमिशन करता आलं तर अतिशय शुभ राहील. याचबरोबर ज्यांना 16 नोव्हेंबर नंतर ऍडमिशन घ्यायचं असेल आणि अडचणी येत आहे तर त्यासाठी आपण व्हिडिओच्या शेवटी शिक्षणात उत्तम यश येण्यासाठी जी उपासना सांगणार आहे ती उपासना तुम्हाला सुरू करायची आहे. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण जेव्हा प्रेम प्रणय आणि संतती पाहतो या दोन्ही दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. पंचमस्थानाचे अधिपती रविदेव होता, जे तुळेतनं नीच राशीतनं गोचर करताय सप्तम भावातनं, त्यामुळे संततीचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळेल. कमी प्रमाणात काही विषयांवरती संततीसोबत चर्चा करताना मतभेद होऊ शकतात किंवा त्यांचं शिक्षण सुरू आहे, त्यांच्या आरोग्याबद्दल तुम्हाला अधिक चिंता काळजी किंवा शिक्षणाबाबतीमध्ये अधिक चिंता काळजी जाणवू शकते या महिन्यामध्ये. त्यामुळे विशेष गोष्टीसाठी एक पंचमस्थानाची उपासना सुचवणार आहे, ती तुम्हाला संपूर्ण महिना करायची आहे. त्याचबरोबर षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानाचा अधिपती बुधदेव होतात, जे अष्टमात्न गोचर करतायत, ज्यांचा व्यवहार खरेदी विक्री संदर्भातला आहे, या संदर्भातलं कार्य तुमचं आहे, तर तुमच्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. जागा खरेदी विक्रीसाठी हा संपूर्ण महिना उत्तम राहणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे त्रिकभावाचा स्वामी त्रिकभावात आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगळदेवांच्या सोबत आहे. मंगळदेव हे भूमीचे कारक म्हणून ओळखले जातात, त्यामुळे मंगळदेवांच्या युतीत बुधदेव आले की तुमचा व्यापार उत्तम चालतो किंवा खरेदी उत्तम होते आणि विक्री सुद्धा उत्तम होते. त्यामुळे जमीन खरेदी विक्री करणारा वर्ग, कन्स्ट्रक्शन संदर्भातील कामे करणारा वर्ग यांना संपूर्ण महिना उत्तम आहे. सप्तम भावाकडे जाऊया. जोडीदाराचं सुख सातव्या घरावरनं पाहिलं जातं. सप्तम स्थानामध्ये तूळ रास येते, या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत, त्यामुळे हा महिना जोडीदाराच्या सुखासाठी उत्तम आहे. त्यांच्यासोबत तुम्हाला प्रवासाचे, पर्यटनाचे योग अतिशय शुभ या महिन्यात दर्शवत आहे. त्याचबरोबर सप्तम स्थानावरनं आपण भागीदारी पार्टनरशिपमधील बिझनेस पाहतो. पार्टनरशिपमधील व्यवसाय तेजीत आणण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणार आहे. तुमचा पार्टनर आहे, जो व्यावसायिक पार्टनर आहे, त्याच्याकडनं सुद्धा उत्तम उत्तम प्रयत्न होऊ शकतात. या महिन्यामध्ये त्यासाठी मीटिंग्स प्लॅन करा. तुमचं जे प्रोडक्ट आहे त्याबद्दलची मार्केटिंग करण्यासाठी तुम्हाला नवीन एजन्सीला काही हायर करायचं असेल तर तेही करू शकता. त्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहमान या महिन्यात आहेत. राशीपत्रिकेतील अष्टम भावावरनं लाभप्राप्ती पाहिली जाते. कुठल्याही कामामध्ये तुम्हाला सुरुवात होईल का किंवा त्या कामामधले सूक्ष्म ज्ञान प्राप्त होईल का हे पाहिलं जातं. अष्टम स्थानामध्ये मंगळदेव आले की तुम्हाला कार्यक्षम करतात, थोड्याफार प्रमाणामध्ये तापट वृत्ती वाढवत असतात, त्याच्यामुळे हा महिना कामासाठी अतिशय उत्कृष्ट आहे, परंतु स्वभावामध्ये तापटपणा जाणवू शकतो. राशीपत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊयात. नववं घर कशाचं आहे? भाग्योदय आणि शुभ संकेताचंच आहे. जसं आपण सुरुवातीला समजून घेतलं की या महिन्यात काय शुभ संकेत प्राप्त होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा अतिशय शुभ संकेत म्हणजे तुम्हाला व्यापारामध्ये तेजी प्राप्त होणार आहे, व्यापार वृद्धिंगत होणार आहेत. ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे, परिवर्तन हवं आहे, अशा वर्गाला सांगू इच्छिते, गुरुदेव ज्या ज्या ठिकाणी दृष्टी देतात त्या ठिकाणी अतिशय शुभ फळे देत असतात. त्यातली सगळ्यात प्रथम दृष्टी जी आहे पंचम दृष्टी, ती अष्टमावर येते. त्यामुळे ज्यांना नोकरीमध्ये परिवर्तन हवं आहे, नवीन नोकरी प्राप्त करून घ्यायची आहे, बाहेर देशामध्ये परदेशातल्या कंपनीमध्ये जॉब हवा आहे, MNC कंपनीमध्ये जॉबसाठी तुम्ही प्रयत्न करताय, तर नक्कीच त्या प्रयत्नांना गुरुदेवांच्या कृपेने यश येऊ शकतं, कारण ते तुमचे भाग्येश आहेत आणि चतुर्थ भावातनं ते पंचम दृष्टीने अष्टमाला पाहतायत. त्या ठिकाणी मंगळदेव आहेत, तुम्हाला ऍक्टिव्ह करतील आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं शुभ कार्य करून घेतील. तुम्हाला प्रयत्नांना यश देण्यासाठी उत्तम स्थिती आहे. याचबरोबर जो व्यापारी वर्ग आहे, ज्यांचा गोड पदार्थ, खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, हॉटेल व्यावसायिक आहेत, यांना सुद्धा अतिशय शुभ संकेत आहेत. याचबरोबर गुरुदेवांच्या कृपेने सप्तम दृष्टीने गुरुदेव दशमाला पाहतायत, त्यामुळे ज्यांचा सोने चांदी या संदर्भातील व्यापारी वर्ग जो आहे यांच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. याचबरोबर बँक क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरी करताय तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे. या ठिकाणचे अधिपती शनिदेव होतात. शनिदेव साडेसाती देत आहेत. 12व्या घरातनं शनिदेवांचे गोचर सुरू आहे, त्यामुळे काही अंशी नैराश्य पटकन येतं. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला जो उत्साह हवा आहे तो कमी होत चालला आहे किंवा एकसंगता हवी आहे ती कमी होत चालली आहे. सातत्य कमी झालं जीवनात की प्रत्येक गोष्टीमध्ये करण्यासाठी उशीर होत असतो, तर तेच कार्य तुमच्या जीवनात आता घडतंय. त्याचे सगळे परिणाम तुमच्या व्यवसायावरती किंवा नोकरीवरती होत आहेत. म्हणून आता तुम्हाला उपासनेची आवश्यकता आहे. साडेसातीची उपासना तुम्हाला काय करायची ही वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असते, आताही सांगणार आहे. ती उपासना तुम्ही सुरू करा आणि त्याचबरोबर दशमस्थानाची शुभ फळे तुम्हाला प्राप्त करून घ्या. शनी महाराज 12व्या घरात आहेत, त्यामुळे परदेशामध्ये तुम्हाला तुमचा व्यापारानिमित्त तुमचं प्रोडक्ट तुम्हाला परदेशात घेऊन जायचंय, इम्पोर्ट एक्सपोर्टचे बिझनेस तुम्हाला आता सुरू करायचे किंवा तुमच्या असतील तर त्याला सुद्धा आता तेजी प्राप्त होऊ शकते. या महिन्यातील 28 नोव्हेंबर नंतर शनिदेव मार्गी होतील. शनिदेव सद्यस्थितीमध्ये वक्री आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला तुमच्या कामाला गती आणून देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. 28 तारखेनंतर शनिदेव मार्गी होतील आणि तुमच्या कामाला अधिकाधिक गती प्राप्त करून देतील. राशीपत्रिकेतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभयोग उत्तम आहेत. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हा उत्तम महिना असल्यामुळे हा महिना शुभ प्रमाणात खर्चिक योगाचा म्हणता येईल. वास्तू वाहन खरेदीसाठी, नवीन एखादा व्यवसाय तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा व्यवसाय सुरू आहे त्या व्यवसायामध्ये एखादा व्यवसाय ऍड करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. मग त्यासाठी भांडवल हे लागणारच, त्यामुळे कर्जाचे योग आणि खर्चाचे योग असे संमिश्र स्थिती घेऊन येणारी 12व्या घरातील शनी महाराजांची स्थिती म्हणू आपण. आणि त्याचबरोबर 12व्या घराचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर चतुर्थ भावातनं होत आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःहून एखाद्या गोष्टींवरती निर्णयांवरती पर्यंत पोहोचण्याची स्थिती आता निर्माण होते. तर घर हे महत्वाकांक्षेचं आहे. चौथ्या घरामध्ये जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला त्या कार्यामध्ये गती वाढवण्यासाठी प्रवृत्त करतात, तितक्याच प्रमाणामध्ये तुम्हाला त्या कार्यामध्ये अडचणी सुद्धा आणून देतात. या संपूर्ण महिनाभरामध्ये उपासना काय कराल समजून घेऊयात. पहिली उपासना आहे ती आरोग्य वृद्धिंगत होण्यासाठी. या संपूर्ण महिनाभरात तुम्हाला मंगळ देवतेचा आणि बुध देवतेचा जप करायचा आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला त्वचा विकार किंवा कुठल्याही प्रकारची ॲलर्जीचा त्रास असेल तर तो कमी होण्यासाठी मदत होईल. तो जप म्हणजे रीम भौमाय नमः आणि रीम बुधाय नमः या दोन मंत्राचा जप रोज 27 वेळा किंवा 108 वेळा करण्यास सुरुवात करा. याचबरोबर शिक्षणामधील अडचणी कमी होण्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला वैवाहिक सौख्य प्राप्त व्हावं, नवीन व्यवसायामध्ये तुम्हाला सुरुवात करायची असेल त्यासाठी काही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, कुठे डील करायचं आहे, मोठ्या प्रमाणात एखादी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला योग्य मार्ग सापडण्यासाठी संपूर्ण महिनाभर तुम्हाला रामरक्षेचं पठण संध्याकाळी 6 ते 8 मध्ये करायचं आहे. सगळ्यात अतिशय शुभ उपासना तुमच्यासाठी एक राहणार आहे, ती म्हणजे तुमचं कार्यक्षेत्र उंचवण्यासाठी. म्हणून मारुती स्तोत्राचं पठण रोज एकदा करायचं आहे. दिलेली उपासना सातत्याने करा, स्वामींच्या नामजपामध्ये राहा, त्याचबरोबर दत्त महाराजांच्या सेवेत राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, समस्येतून तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवा. कृपया फोन करू नका. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही तुमचा प्रश्न किंवा तुमच्या समस्या सोडवून घेऊ शकता. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.